शुभ दिवस. हार्ट अटॅक अर्थात हृदयविकाराचा झटका येऊ नये म्हणून काही मी घरगुती उपचार सांगत आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका, मध्येच व्हिडिओ स्किप करू नका. तर हृदयविकाराचा झटका येऊ नये म्हणून आपण काही फळांचं सेवन केलं पाहिजे. त्यापैकी काही फळे अत्यंत महत्त्वाची असतात. उदाहरण द्यायचं झालं तर अक्रोड, खरबूज, संत्री आणि आंबा. मित्र हो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटलं तर तुम्ही डाळिंबाच्या रसाचे सेवन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. डाळिंबाच्या रसाचे सेवन करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण अक्रोड, खरबूज, संत्री, केळी हे काय गोड पदार्थ असतात, ते डायबिटीस लोकांना चालत नाहीत, ते आपणास ठाऊकच आहे. तसेच हा विकार होऊ नये यासाठी भाज्याही आपण जास्त प्रमाणात खाल्ल्या पाहिजेत. त्यातील महत्त्वाच्या भाज्या कोणत्या, तर त्याविषयी जा माहिती जाणून घेणे गरजेचं आहे. तर पालक ही भाजी अत्यंत उपयुक्त आहे. सोल सोयाबीनची भाजी, मेथीची भाजी आणि बटाट्याची भाजी. यातील प्रमुख भाजी म्हणजे पालकाची भाजी अत्यंत महत्त्वाची. सोयाबीन रोज तुम्ही नियमितपणे खाल्ले तरी चालेल. लक्षात आलं का? फळामध्ये म्हणलं तर मोसंबीचा रस आवर्जून प्या, नियमित प्या, आठवड्यातून एक दोन तीन वेळेस प्या तरी चालेल. भाज्यामध्ये म्हटलं तर सो सोयाबीन किंवा पालक आवर्जून भाज्या खावा. आता हे झाले फळं आणि भाज्या ह्यांची माहितीबद्दल. ह्याबरोबर मी तुम्हाला <clears throat> सांगू इच्छितो की लसूण म्हणजे कच्चा बरं का, कच्चा लसूण हे उपाशी पोटी आपण खाल्ले पाहिजे. लसणाच्या चार पाच पाकळ्या आणि वरून अर्धा कप पाणी प्यायचं, अर्धा तास चहा प्यायचा नाही, जे जेवण करायचं नाही, हे लक्षात घ्या. सकाळी उपाशी पोटी लसूण कच्च्या पाकळ्या खायच्या आणि अर्धा कप पाणी पिऊन वरून एक तास चहा प्यायचा नाही, जेवण करायचं नाही.
जर तुम्हाला हृदयविकाराचा झटका येऊ नये असं वाटत असेल तर तुम्ही टमॅटो आणि अद्रक याचे सेवनसुद्धा करू शकता. अद्रक अत्यंत महत्त्वाचा पदार्थ आहे. या विकारासाठी झटका येऊ नये म्हणून हृदयविकाराचा अद्रक हे नियमित सेवन केले पाहिजे. तसेच बाजारमध्ये ग्रीन टी उपलब्ध असते बघा, याचेसुद्धा आपण दिवसातून एकदा तरी चहा घेतलाच पाहिजे ग्रीन टी टाकून. ओमेगा थ्री फॅटी नावाचे ॲसिड असते ना, असे पदार्थ तुम्ही आवर्जून खा, आवर्जून खा. हे हृदयविकाराचा झटका येऊ नये म्हणून अत्यंत महत्त्वाचं आहे. तर हृदयविकार या झटका येऊ नये याची माहिती घेत असताना तुम्हाला आता सांगितल्याप्रमाणे याची काळजी घेणे अत्यंत गरजेचं आहे. ओमेगा थ्री थ्री ॲसिड युक्त पदार्थ कुठले असतील हे पुन्हा अजून एकदा सांगतो, तुम्ही लक्षात ठेवा, पण खात चला, नियमित खात चला. ओमेगा थ्री फॅटी युक्त असणारे पदार्थ कुठले असतील तर जाणून घ्या आणि लक्षात ठेवा आणि सेवन करत राहा. पालक, नंतर मासे, अक्रोड, जवस, आंबा. लक्षात आलं का? मासे, अक्रोड, जवस, आंबा ह्याच्यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड हा घटक असतो. परिपूर्ण असतात त्याच्यामध्ये पोषक तत्व कसे असतात? परिपूर्ण. अद्रक खाल्ल्यानं काय होतं बघा, तुम्हाला सांगतो आता. हो, तो खायला म्हणजे तुरट हे लागते, खाऊ वाटत नाही, पण ते खाणे अत्यंत गरजेचं आहे. आणि अद्रकनं काय होतं बघता, रक्तवाहिन्यातील अडथळे आहे ना दूर होण्यास मदत होते. रक्तवाहिन्यातील अडथळे दूर होण्यास मदत होते. त्यामुळे अद्रक उपाशी पोटी चावून चावून बारीक करून खाऊन टाकायचे आणि वरून फक्त कोमट पाणी अर्धा कप प्यायचं. तुमच्या रक्तवाहिन्यातील जे काही अडथळे असतील कशाने हे अडथळे बनत बनलेले असतील तरी ते अडथळे दूर करण्यास हे अद्रक उपयोगी पडते. तेव्हा नियमितपणे उपाशीपोटी याचे सेवन करा आणि अर्धा कप पाणी घ्या. अत्यंत महत्त्वाचं आहे. तुमच्या रक्तवाहिन्यात त्या येणारा अडथळा दूर होईल. फळामध्ये देखील तुम्हाला एकच फळ सांगतो, संत्री तुम्ही सेवन करा, संत्री सेवन करा. आणि भाज्यामध्ये म्हटलं तर सोयाबीन सोयाबीन याचे सेवन तुम्ही करणे अत्यंत गरजेचं आहे. याच्यामुळे हृदयविकाराचा झटका येण्यापूर्वी जर तुम्ही हे नियम काटेकोरपणे पालन केले, या नियमाचे आहार सेवन केला तर तुम्हाला हृदयविकाराचा झटका येणारच नाही, याची मी हमी देतो. तेव्हा हे पाहत असताना ओमेगा थ्री फॅटी ॲसिड युक्त पदार्थ अतिशय महत्त्वाचे आहेत. हा व्हिडिओ पाहत असताना आता जी मी माहिती सांगितलेली आहे ते तुम्ही करून पहा एकदा. आठवड्यातून एकदा एकदा दोनदा फळ खाजा आणि ते म्हणजे संत्री. आणि एक फळ डाळिंब. डाळिंब अत्यंत महत्त्वाचं आहे, संत्री किंवा डाळिंब. डाळिंबाचा रस प्या तुम्ही. हा रस कसा करायचा? डाळिंब सोलायचं आणि मिक्सरमध्ये बारीक करायचा आणि तो ज्यूस ज्यूस सकाळी प्यायचा. एवढं जरी तुम्ही केलं रोज नियमितपणे सकाळ संध्याकाळ तरी तुम्हाला भरपूर प्रमाणात फायदा होणार आहे. ह्याच्यापैकी कुठलाही उपाय करा, मी म्हणत नाही तुम्ही सगळेच उपाय करा, फक्त एक करा, मोसंबीचा आपलं सॉरी तुमच्या डाळिंबाचा रस हा दोन टाईम मिक्सर मिक्सरमध्ये बारीक करून जरी पेलं सकाळी उपाशीपोटी आणि जेवणाच्या आधी, एवढं जरी केलं ना तुम्ही तर तुम्ही ह्या हृदयविकाराचा सामना करू शकता. आणि भाज्या मटेमध्ये म्हटलं तर सोयाबीन तेल असेल किंवा सोयाबीनची भाजी असेल. बघा, भाज्या म्हटलीमध्ये म्हणतं सोयाबीन. हे झालं फळाचं आणि भाज्यांचं. कच्चा लसूण का खायचा म्हणतो मी, तर रक्तवाहिन्यामध्ये जे अडथळे येतात ते रक्तवाहिन्यामध्ये येणारे अडथळे दूर करण्यासाठी कच्चा लसूण अत्यंत फायदेशीर आहे. याने बी पी नॉर्मल राहतो आणि रक्तप्रवाह जोरानं वाहत नाही आणि साहजिकच हृदयविकाराचा धोका टळतो.
म्हणून मला एकच सांगायचं आहे, तुम्ही कच्चा लसूण खा, अद्रक खा, तुम्हाला अत्यंत फायदा होणार याची मी खात्री देतो. पण हे पदार्थ तुम्ही आहारामध्ये सेवन केलेच पाहिजे. तुम्ही साध्या चहापेक्षा ग्रीन टी प्या ना, दिवसातून दोन रुपया काय फरक पडते? दिवसातून दोन रुपया. हे ग्रीन टी ग्रीन टीचा चहा प्यायल्यामुळं आपल्या शरीरात जे अतिरिक्त चरबी साचलेली असते ना, ते नष्ट होते, जाळून ज जळली जाते. मग तुम्हाला पाच उपाय सांगितलेत, एवढे उपाय सांगितलेत, तुम्ही हा उपाय जरूर करा. फळामध्ये संत्री किंवा डाळिंबाचा रस, भाज्यामध्ये पालक किंवा सोयाबीन, अधूनमधून बटाट्याची भाजी खाल्ली तरी चालते, अतिशय छान आहे ते सुद्धा. पण तसेच कच्चा लसूण खा सांगितले सांगितलं मला, अद्रक टोमॅटो खायचा आणि ग्रीन टी ग्रीन टी प्यायचा सकाळ संध्याकाळ दोन वेळा. एवढं जरी केलं तर तुम्हाला हृदय हृदयविकाराचा झटका येणार नाही. त्या अद्रकमध्ये एवढी पॉवर आहे ना, अद्रकमध्ये, की ते रक्तवाहिन्यात दूर असणारे अडथळे दूर करतात. कारण ते अद्रक खाल्ल्याने आपल्या शरीरातील रक्तवाहिन्याची चरबीचे प्रमाण कमी होते, कारण ती चरबी जाळली जाते, नष्ट होते. काजू आणि वनस्पती तेलांचा वापर करा. दही आठवड्यातून दोनदा तरी प्या. बघा तुम्ही, तुम्हाला हृदयविकाराचा झटका येणार नाही. याच्याबरोबरच तुम्ही त्वरित उद्यापासून वेळात वेळ काढून व्यायामासाठी थोडा वेळ चाळीस ते पंचेचाळीस मिनिट दिलाच पाहिजे. चालत राहा, चालत राहा. याने देखील तुमची शरीरातील अतिरिक्त चरबी जळण्यास मदत होते. तेव्हा नियमितपणे व्यायाम करायचा, तीस मिनिट चालायचे, कुठलाही मानसिक ताणतणाव घ्यायचा नाही घ्यायचा नाही. त्यासाठी ध्यान करायचं, आवडता छंद जपायचा किंवा दीर्घ श्वास घ्यायचा, सोडायचा, घ्यायचा, सोडायचा. धूम्रपान तर अजिबात करायचं नाही, कारण धूम्रपानामध्ये धूम्रपान अजिबात करायचं नाही. पुरेशी झोप, सात ते आठ तास झोप झाली पाहिजे आणि वजन आटोक्यात ठेवायला विसरू नका.
काय टाळायचं? मानसिक ताणतणाव टाळायचं, धूम्रपान सोडून टाकायचं, मद्यपान करायचं नाही, पूर्णपणे विश्रांती घ्यायची सात ते आठ तास आणि वजन आटोक्यात ठेवा. लक्षात आलं का? काय करायचं आणि काय नाही करायचं हे लक्षात ठेवा. तुम्ही एक तक्ता करा आणि त्या तक्त्यानुसार तुम्ही फक्त हे करा, नियोजन करा. तुम्ही हृदयविकाराचा झटकापासून दूर राहा. हृदयविकाराचा झटका तुम्हाला येणार नाही. थंडीच्या दिवसामध्ये हृदयविकाराचा झटका येण्याचे प्रमाण अत्यंत जास्त असते. हृदयविकाराचे प्रमाण हृदयविकाराचे झटका येण्याचे प्रमाण जास्त आहे. याला कारण काय? रक्तामध्ये ब्लॉकेज तयार होतात, थंडीचं प्रमाण जास्त असतं, साहजिकच रक्ताची गुठळी तयार होते, ब्लड प्रेशर वाढतो, ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होत नाही. तेव्हा ही काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. परत परत सांगायची वेळ तुम्ही येऊ देणार नाही याची मला कल्पना आहे आणि हा उपाय तुम्ही जरूर करचाल अशी अपेक्षा बाळगतो. हा व्हिडिओ कसा वाटला मला शेअर करा, कमेंट्स करा, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तेव्हा पुढील भागात आपण एक नवीन विषय घेऊन येतो, तेव्हा तो विषय आवर्जून पहा. इथंच पूर्ण रंगवतो. धन्यवाद.